घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, आपण एक 1.5 वर्ष झालं एक झाड लावलेलं आहे घरात, पांढरीचं झाड. तर बऱ्याच लोकांचे 100 ते 200 लोकांच्या कमेंट आल्या की पाडे मामा, ह्या झाडाचे पानं कवटाचे पानं आहेत, कवटाचं झाड आहे, हिंगणाचे पानं आहेत. कारण झाड आपलं बारीक होतं, आता झाड बरंच मोठं झालं, एक 2-4 फूट उंच झालेलं आहे. आता पानं तुम्हाला सविस्तर कळतील, त्याच झाडाचा व्हिडिओ आहे. ज्या लोकांनी कमेंट करून विचारलं की बाबा ही कवटाचे पानं आहेत, कोण म्हणतं हिंगणाचे पानं आहेत, तर त्या माणसाला काही कळत नव्हतं कवटाचे पानं कसे असतात आणि हिंगणाचे पानं कसे. बघा, हे असे पानं आहेत ह्या पांढरीच्या झाडाचे आणि ओरिजिनलही पांढरीचं झाड आहे, ह्याच्यात काही चुकावूक नाही. तर कवटाचे नसून हिंगणाचे नसून हे पांढरीचं कलम आहे मित्रांनो. तर ह्या कलमाची एक ओळख तुम्हाला आता राहावी आणि कुठेतरी बऱ्याच आपल्या कमेंटमध्ये लोकांना कळालं नाही की पांढरीचं झाड कसं आहे, पानं कसे आहेत, ही ओळखण्यासाठी एक तुम्हाला ह्या झाडाचं मूल्य दर्शन घडवित आहे तुम्ही. ही बघा, हे पानं बघा असे आहेत आणि ह्याचा बूड बघा, बूड एक खाली असं एक पांढऱ्या प्रकारचं एक बूड आहे, व्यवस्थित बघून घ्या. आपण हीच झाड दाखवतो तुम्हाला मी. आता झाड आपलं मोठं होत चाललेलं आहे, आता चांगलं 4-5 फूट झाड झालेलं आहे. जसं खाल्लं लाकूड दुधासारखं असं पांढरं शिपट आहे, तसं अर्ध्यातून वरचं जी कवळी फांदी आहे ती कवळी फांदी मित्रांनो हिरवीगार राहते. बघा, वरची जी फांदी आहे ती ही एकदम हिरवीगार फांदी आहे, वरी जशी फांदी येईल तशी. आणि वरचे बघा, एक पान एक अशा प्रकारे हिरवेगार आहे. आणि बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला की पाडेमाई कवटाचे पानं आहेत. बरेच काही काही लोकांनी आपल्या आपल्या बुद्धीला येईल तसे काही पण आपले विचार मांडलेले आहेत. कारण व्हिडिओमध्ये काही गोष्टी ओळखू येत नाहीत, ती आपण मान्य करायला हरकत नाही. त्याच्यामुळे माझा पण एक प्रयत्न आहे की जाणीव करून त्यांना आपण हे कळावं की पांढरीचं झाड कसं असतं आहे, की बाबा हे कवटाचं नसून हिंगणाचं नसून ह्याचे वापर कसे करायचे हे तुम्हाला सांगतोय मी. बघा, हे असं झाड आहे आणि आपल्याकडे बघा दुसरं एक बारका छोटं रोप आहे इथं एक, ह्याचेही पानं बघा तसेच आहेत. हे पांढरीचं ओरिजिनल एक नंबर झाड आहे. आणि ह्या झाडापासून मला फायदे काय काय झाले, माणसाला काय काय फायदे होते हे बी सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो. फक्त कृपया व्हिडिओ किती जरी मोठा झाला तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कृपया. तर बघा, ह्या झाडाचा एक पहिला तुम्हाला तांत्रिक आणि उपयोग रामबाण असा उपयोग सांगतो. एखाद्या माणसाच्या अंगात भूत भैरव असा करणे कवट्याला नकारात्मक ऊर्जा असती तर ती जर तुम्हाला घालवायची जर असली तर काय करायचं मित्रांनो, ह्याचं म्हणजे बुडाचं अर्ध पानातला अर्ध पान बघा मित्रांनो, अर्ध्या पानातलं अर्धं पान तुम्हाला चावून खायचं आहे. चावून खाल्ल्यानंतर अवघ्या शरीरातून 3 सेकंद लागते त्या शरीराला तर सोडायला. शरीराची नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, काही चांगली शक्ती आहे. चांगली शक्ती फक्त तुमच्या शरीरात राहील आणि नकारात्मक शक्ती तुमच्या शरीरावर हल्ला करते आणि तुम्हाला काही त्रास करते, तर ती जायला फक्त 3 सेकंद लागतात मित्रांनो. तिसऱ्या सेकंदात तुमच्या अंगातून पळून जाते आणि माणसाला एक त्रास होतो. जसं गाणगापूरला कुठं देवस्थानावर, कुठं आपल्या जागृत देवस्थानावर गेल्यानंतर जसं माणूस बेशुद्ध पडतं, आरडाओरडा करतं, तसं ही वनस्पती जर पोटातून खाल्ल्यानंतर त्या माणसाला एक तसा त्रास होतो मित्रांनो. मग नकारात्मक शक्ती जाते तर त्या टायमाला गपचीप जात नाही, त्रास करून जाते. 10 वर्षे 20 वर्षे जर तुमच्या शरीरात राहिली काही वाईट शक्ती, जाताना त्रास करूनच जाणार, ती गप जाणार नाही. ही 101,000% गोष्ट खरी आहे. आणि खाताना की आपल्याला त्रास होईल असं हेतूनच खायची किंवा काही ना काही त्रास होणार आहे, तर फक्त जे तुमच्या शरीरावर विनाकारण त्रास करणाऱ्या शक्त्या सर्व निघून जातात तिसऱ्या सेकंदात. तर तुम्हाला असं 6 महिने करायचे, शनिवार, गुरुवार, मंगळवार असं ह्याचा एक पानाचा तुकडा खात राहायचे. आणि तुम्ही जर असं केलं तर 6 महिने ती शक्ती परत येणार नाही, त्या माणसाला त्रास करणार नाही आणि ती माणूस एकदम त्या वाईट शक्तीपासून मुक्तता होईल. मग कोणी केलेलं असू द्या, आलेलं असू द्या, मनानं काही असू द्या, तुम्हाला रिपोर्टमध्ये काही कळत नसू द्या, एवढा ही जबरदस्त ह्या झाडाचा उपयोग आहे मित्रांनो. परत दुसरी गोष्ट सांगतो, तुमचा घर, व्यवसाय अगर कुठं काय अशी शंका असती तर तुम्ही अशा एका कुंडीमध्ये दारासमोर 2 झाडं लावू शकता. ही काय झाड लय मोठं होत नाही. मी एक बघा, एक पाण्याच्या बॉटलमध्ये एक झाड लावलेलं आहे, 1.5 वर्ष झालं, तर आता कुठेशी 4 फूट उंच झालेलं आहे झाड. तर असं तुम्हाला जर मोठी कुंडी भेटली तर कुंडीत तुम्ही लावू शकता. आणि घर असेल, दरवाजा असेल, फॅक्टरी असेल, कपड्याचं दुकान असेल, भांड्याचं दुकान असेल, तुमचं काही बी असू द्या, त्याच्या जागी जर मोठं दुकान, मोठं हॉल असेल तर तुम्हाला एक 2 कुंड्या लावायच्या दुईकडे दरवाजेवर, दुईकड दरवाजेवर तुम्हाला मित्रांनो 2 झाडं लावायचे. आणि 2 झाडं जर लावले तर त्याच्यातून आपल्याला काय बघायला भेटेल, तुमच्या जे आसपासची जी कुणी काही केलेलं आलेलं अगर काही नकारात्मक शक्ती असेल ती निघून जाते आणि तिथं सकारात्मक ऊर्जा येऊन तुमचा धंदा पाणी चांगल्या प्रकारे चालतो. आणि 6 महिन्यानं तुम्हाला ह्याचा रिझल्ट बी येईल. 6 महिन्यानं सर्व सर्व शुद्धकरण होईल त्या जागेचं, जागा पवित्र होईल, माणसं पवित्र होतील तिथले. आणि एखादा माणूस जर समजा ही जागा फॅक्टरी ह्याच्यासाठी झालं तर उगाच शंका म्हणून एखादा माणूस आजारी आहे, नीटच होत नाही, तर ही झाड त्या उश्याला अगं त्याच्या झाडापाशी 10 फुटाच्या अंतरावर झोपायचे. ह्या झाडापाशी फक्त काही करायचं नाही तुम्हाला, ह्याचं पान खायचं नाही, काही नाही. चांगला जर निरोगी माणूस असला, त्या माणसाला कुठलाच आजार जर होऊ वाटलं, शारीरिक आजार अगर बाहेरची बाजू, ह्या झाडापाशी ह्या झाडाच्या संपर्कात यायचे. ह्या झाडाच्या जवळ रोज तुम्हाला ही कुंडी जवळ ठेवायची 10 फुटाच्या अंतरावर उशाच्या बाजूला, तर तुम्हाला कुठलाच विनाकारण आजार उलटापुलटा शरीरात काही होणार नाही. ही पण 100% गोष्ट बघण्यात आलेली आहे. कारण मी आत्तापर्यंत तुम्हाला स्पष्ट बोलत नव्हतो, कारण मला बी ह्याचा अनुभव नव्हता की झाड काय काय करतं आहे, झाडाचे काय काय उपयोग आहेत. मी आता काही लोकांनी झाडं देऊन बघितले, त्याच्यापासून त्या लोकांनी मला सांगितलं की प्रत्येक बाबा मी झाड नेले, पांढरीची काठी नेली, त्यांना सांगतो आहे बाबा मला तुमचा रिझल्ट काय येतं आहे, तुम्हाला झाडाचा काय फायदा झाला आहे, ह्याचं मला तुम्ही फोन करून सांगा, झाड नेल्यानंतर काय काय बदल झाला तुम्हाला. तर त्यांनी बदल झालेला आपल्याला सांगतो आहे मी तुम्हाला की असा असा त्यांच्या कुंडलीतला बदल झालेला आहे. तर कुणाला कमी होईल जास्त, कुणाला जास्त होईल, कारण तांत्रिक गोष्टी आहे. समजा आता हे झाडाचा उपयोग घरबाधावर अगर कुणाला कमी होतो, कुणाला जास्त होतो, सगळ्याला सारखा होत नसतं, ही पण ध्यानात ठेवा. कारण ही एक अशी गोष्ट आहे, समजा एखाद्याच्या शनी असतो, कुणाचा गुरुग्रह असतो, कुणाचा मंगळ ग्रह असतो, ह्याच्यातले काही जर उलटंपुलटं कोणी एकाला घराची बाधा असली तर कुणाचे काही म्हणून रिझल्ट कमी जास्त होऊ शकतो, ही पण तेवढंच आपल्याला ध्यानात ठेवायचे. तर ह्या पांढरीचं मूल्य करावं तेवढं माणसाला फायदा देणारी वनस्पती आहे. जेवढा ह्या वनस्पतीचा माझ्या जीवनातला पहिलाच सगळ्यात मोठा फायदा दाखवलेला आहे. तर ही पांढरीचं ओरिजिनल झाड आहे, ही कवटाचे पानं नाहीत, अगर हिंगणाचे पानं नाहीत ना काही नाही. बघा असे पानं एवढे मोठे पानं आहेत, कवटाचे एवढे मोठे पानं नसतेत मित्रांनो. तर बघा एकदा आणि नीट बघून घ्या, कारण समोर बघितलेला आणि व्हिडिओत बराच बदल असतो, कळत नसतं पानं कसे आहेत. तर माणसाला कुणाला एखाद्या प्रत्येकाने एक एक झाड हे घरात लावावं. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो ह्या झाडाच्या बद्दलचं, पांढरीची काठी 1.25 इंचाचे तुकडे कसे लावायचे घरात काय, ती तर आपले बरेच व्हिडिओ आहेत, पण तरी पण तुमच्यापाशी मनी असू द्या काय असू द्या, आणि तुम्हाला काही बाहेरची बाजू असेल काही असेल तर ही तुम्हाला ती काठीचा थोडा एक चमचा उघडून पोटातून घ्यायचे तुम्हाला कंटिन्यू. असं का जर तुम्ही काही दिवस 6 महिने करताय तर तुमच्या शरीरात नकारात्मक शक्ती अजिबात राहणार नाही, एकदम चांगली शक्ती येईल आणि तुम्हाला जग कल्याणासाठी लय उशीर लागणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे ही व्हिडिओ शक्यता जेवढा होईल तेवढा प्रत्येकाने एकूण एकाला पाठवा. आणि पांढरीचं झाड तळ कोकणात भेटतं मित्रांनो, तळ कोकणातली वनस्पती आहे डोंगरातली, म्हणून जेवढा होईल तेवढा कोकणातल्या माणसाने सर्वांनी एक माहिती राहावी. हे झाड पांढरीचं 100% आपण लावलेलं आहे घरी. हे असे बघा, ह्याचं जे रोप आहे असं बारीक असे रोप आहेत, आणि लोक म्हणते तर सरळ काट्या द्या, सरळ द्या. मित्रांनो, काय होतं आहे, ही जी झाडं आहेत ह्या काही उगवतानाच असे वाकडे तिकडे उगवत आहेत, त्याच्यामुळे सरळ जर काटे भेटत नाहीत, अगर सरळ झाड जात नाही. काय त्याचं वैशिष्ट्य आहे आपण काही सांगू शकत नाही, कारण ही निसर्गाची देणगी आहे, आपण काही तयार केलेलं नाही. त्याच्यामुळे झाडं मग एखादं क्वचित सरळ येतं. आता आपण ह्या झाडाला काय केलं तर इथे एक काठी लावली होती सरळ, एक गज लावला होता. आता व्हिडिओ करताना आपण ती गज काढून टाकलेला आहे का, ती गज लावल्याच्या आपण ती सरळ गेलं आहे जरा. बघा ही बघा कालम एखादं वाकडं तिकडे उगवतं आहे, सरळ उगवत नाही. त्याच्यामुळं पांढरीच्या झाडाची ओळख आणि पांढरीचं झाड ही ओळख म्हणून एक व्हिडिओ देत आहे. कृपया सर्वजण व्हिडिओ ही बघा आणि सर्वाला व्हिडिओ पाठवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच मित्रांनो. चला, राम राम.